गौरी गणपतीच्या सणात कोटेश्वर महिला मंडळाच्या वतीनं सजावट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सजावट स्पर्धेतील विजेत्यांना बक्षीस देण्यात आलंय. शिराळा शहरातील गौरी गणपती सजावट स्पर्धेत तीस महिला स्पर्धकांचे देखावे परीक्षणासाठी आले होते. सजावट स्पर्धेत एकापेक्षा एक देखावे सादर झाले. यात कुंभारवाडा, शिराळा जगप्रसिद्ध नागपंचमी देखावा, लेख वाचवा असे प्रबोधन आणि संदेश देण्याचा प्रयत्न गौरी सजावटीच्या माध्यमातून देण्यात आला होता. या स्पर्धेत दीपाली पाटील यांना प्रथम क्रमांक, कोमल पाटील यांना द्वितीय क्रमांक, नीलम काटकर यांना तृतीय क्रमांक, शुभम कणोजे यांना चौथा क्रमांक तर हर्षदा हिरवडे यांना पाचवा क्रमांक मिळाला. यावेळी उत्तेजनार्थ म्हणून मंगल पांगे, धनश्री कबाडे, कपिल लोहार, सुप्रिया जाधव, रुपाली यादव यांना देण्यात आला. यावेळी विजेत्यांना बक्षीस आणि सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. यावेळी स्वागत मंडळाच्या अध्यक्षा सुरेखा मुळीक यांनी केलं. मंडळाचे उपक्रम याबाबत ईशा शेणवी यांनी माहिती दिली. यावेळी सुखदा महाजन आणि स्मिता कदम यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी उपाध्यक्ष अर्चना महाडिक, कार्याध्यक्ष स्मिता पारेकर, सहसचिव प्रतिभा पवार, कोषाध्यक्षा राजश्री पाटील, कॉर्डिनेट ईशा शेणवी, सदस्य सुनीता निकम, सुखदा महाजन, दीपाली निकम, सीमा डांगे, जयश्री कवठेकर, नीता पाटील, संगीता गुरव, प्राध्यापक जयश्री बावचकर, संगीता वासुलकर, साक्षी सोनटक्के आदींसह स्पर्धक महिला उपस्थित होत्या. सूत्रसंचलन मोहिनी तराळ यांनी तर वंदना जाधव यांनी आभार मानलं.